P S Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या कथा जर आपणास आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग नववा, लेखिका प्राची सुळे. यशने गाडीत इकडच्या तिकडचे विषय काढले. शहरात कुठल्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत, कुठले मोठे हॉटेल्स आहेत तो सांगत होता. अधूनमधून तो अनघाकडे बघतही होता, पण ह हू बोलण्याशिवाय ती काहीच प्रतिसाद देत नव्हती. अरे हो, ती म्हणाली होती तिला तिच्या आई वडिलांची आठवण येते, कदाचित तेच कारण असावे. त्याच्या फोनचा बीप वाजला. फोन डॅशबोर्डवर होता. यशने दुर्लक्ष केले, कारण मेसेज सानियाचा असू शकत होता. अवनी विलामध्ये कार आली. पोर्चमध्ये अजून एक मर्सिडीज कार पार्क केली होती आणि गेस्ट रूमही उघडला होता. अरे आई बाबा आले की काय, यश समोर बघत बोलला. तेवढ्यात केशव आला. दोघे खाली उतरले. अनघा आत गेली. हॉलमध्ये अवनी आणि मनोहरराव चहा पीत होते. अवनीला बघितले आणि अनघा धावत जाऊन तिच्या गळ्यात पडली. अवनीला गच्च मिठी मारली. एखादं हरवलेलं मूल त्याच्या आईला सापडल्यावर ती जशी त्या मुलाला मिठीत घेईल तशी ती मिठी होती. आसुसलेली, हवी हवीशी वाटणारी. अवनीसुद्धा आई होती. अनघाने मारलेली मिठी काही वेगळं सांगत होती. अवनीने तिचा चेहरा दोन हातात घेतला. अनघाचा सुंदर चेहरा फिकुटलेला वाटला तिला. काय झाले बाळा, बरं वाटत नाहीये का? की आमच्या लग यशने लक्ष दिले नाही वाटतं तुझ्याकडे? काय रे यश? अवनी खोट्या रागात बोलली. नाही आई, एका दिवसात सगळ्यांना सोडून आली. जिने जन्म दिला, ज्यांनी हाताचा पाळणा करून वाढवले, जो कृष्णासारखा पाठीराखा राहिला, अशा माझ्या प्रियजनांना सोडून एकदम नवीन शहरात नवीन लोकांत आली ना, आणि तुम्हाला समोर पाहिलं तर एकदम आईच डोळ्यासमोर आली. अनघा तिचे डोळे पुसत बोलली. आता आम्ही आलो आहोत ना, आणि तीन एक दिवसात मेहंदळी फॅमिली पण येत आहे, तेव्हा अजिबात उदास व्हायची नाही हं. आपल्याला खूप कामं करायची आहेत, म्हणून बाबांनी तिकडचं काम मार्गी लावले आणि आम्ही इथे निघून आलो. आई, खूप बरं झालं तुम्ही आलात ते. आता तू आणि सानिया काय ते बघा, कारण मला खूप काम आहे. एका मल्टीनॅशनल कंपनीसोबत आपण कोलॅबरेशनमध्ये काम करणार आहोत. मीटिंग्स चालू आहेत, फिफ्टी फिफ्टीमध्ये असणार आहे. यश बाबांना सांगत होता. वा, हे तर खूप छान आहे. पण यश, कंपनीचा आवाका काय आहे, मार्केटमध्ये तिची पोझिशन कशी आहे, हे सगळं बघ बरं. मोठी इन्व्हेस्टमेंट करताना सगळं आधीच बघितले चांगलं, मग पस्तवायला नको. बाबा अगदी व्यवहाराने बोलले. हो बाबा, इन्व्हेस्टमेंट मग ती कुठलीही असो, माणसांमधली भावनिक नाती ही सुद्धा गुंतवणूकच असते ना. चांगली निघाली तर लॉटरी, नाही तर आयुष्याचे माथेरं. हो ना? अनघा कुठेतरी तंद्रीत बघत बोलली. ए वेडाबाई, काय ग?
जा, थकून आली आहेस ना, जाऊन फ्रेश हो आणि थोडा आराम कर. मी आणि हेमा जेवणाचं बघतो. उद्या सकाळी सानिया येणार आहे तेव्हा हॉटेल्स आमन आणि आमंत्रण कोणाला करायचे आहे ते मी आणि बाबा बघणार आहोत. यश, उद्या सानिया सतत माझ्याबरोबर असणार आहे, चालेल ना? आईने विचारले. नो प्रॉब्लेम आई, मी आधीच सांगितले आहे, सगळं तुम्हीच बघा, मला वेळच नाही आहे. अनघा तिच्या रूममध्ये आली. आपल्यावर मनाचं ओझं आहे आणि त्याचा भार असह्य होऊन आपण कोलमडू असे तिला वाटले. काय विचार केला आणि काय झाले, पण आता ते झाले होते. ही विचार वेळ ही वेळ विचार करण्याची नाही तर कृती करण्याची आहे. उद्या सानिया इथे असणार आहे आणि अनघा ऑफिसमध्ये असेल. सानियाची कुंडली काढायला हवी आणि तिचा साथीदार रंजन. अनघा विचार करत होती. उद्याच्या दिवसात जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न करायचा. राहून राहून तिला एकाच गोष्टीचं वाईट वाटत होते. जर सानियाबरोबर संबंध होते तर यशने लग्न का केले, कशासाठी? फक्त एक हक्काची बायको, दिवाणांची सून, स्वतः किती कुटुंबवत्सल आहोत हे दाखवण्यासाठी की आपल्याला गृहीत धरलं गेलं की लग्न झालं, आता आपण आपली मजा करायला मोकळे. या क्षणी तिला यशपेक्षा सानियाच घातक वाटत होती. ती दोन्ही बाजूने फसवत होती, यशला आणि कंपनीला सुद्धा. तिला एक्सपोज करणं गरजेचं आहे. उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. फ्रेश होऊन ड्रेस घालून ती थोडा वेळ बसली, पण डोकं शिणलं होतं विचार करून, त्यामुळे तिने एक तास आराम करणंच पसंत केलं. काहीतरी झालंय. आधीची अनघा आणि आताची अनघा दोघे खूप वेगळे आहेत. कारण काहीही असो, पण ते समजा समजायला हवे. रात्री अनघाशी पुन्हा बोलायला हवे, अवनी विचार करत होती. एक तास आराम मिळाल्यामुळे अनघा बरीच सावरली. खाली आली. हेमा किचनमध्ये होती. अवनी फोनवर बोलत होती. बाबा बाहेर ड्रायव्हरला काहीतरी सांगत होते, पण यश कुठेच दिसत नव्हता. आई, हे कुठे गेलेत? अवनीचा फोन झाल्यावर अनघाने विचारले. अगं, त्याला सानियाचा कॉल आला, काही अर्जंट काम आहे म्हणून, तर यश गेलाय. ते शब्द नव्हते, बॉम्ब होता. अनघा हादरली. आज सकाळीच तिने सानियाला सांगताना ऐकले होते, तू कसं ते जमव म्हणजे मला त्याला भेटायला बोलवता येईल. काय आहे याच्या मागचं कारण? ती यशला भेटायला बोलावून काय करणार आहे? अनघाला काहीच सुचत नव्हते. तिने आयुष्यात कधी कोणाला दुखवले नव्हते की फसवलेही नव्हते. थोडं जरी पुण्य तिच्या पदरात असेल तर देवा काहीही कर, पण सानिया जर कुठला डाव खेळणार असेल यशसोबत तर तो उधळून लाव, कृपा कर. डोळे गच्च मिटून अनघा देवाला प्रार्थना करत होती. अनघा, ये बस इथे, अवनी म्हणाली. हेमाने आलं घालून केलेला चहा आणून अनघाला दिला. अनघा अवनीच्या बाजूला बसली. हेमा चहा खरंच खूप छान करायची. तिने मनोमन तिला thanks म्हटले. बाहेर कारचा आवाज आला. दोघींनी दरवाजात पाहिले. मनोहरराव आणि यश एकत्र बोलत आत येत होते. यशच्या हातात एक जाडजूड फोल्डर होते. अरे, आलाच पण इतक्यात? आम्हाला वाटलं उशीर होईल.
अगं सानिया फक्त हे फोल्डर द्यायला भेटली होती. तिला कुठेतरी बाहेर जायचे होते. उद्या ती तुला आणि बाबांना भेटायला येतच आहे, तर हे फोल्डर दिले आहे. यात तीन चार फाईव्ह स्टार हॉटेल्सची नावे आहेत. त्यांच्या इव्हेंट्सची पण पूर्ण डिटेल्स आहेत. परत बिझनेस इन इन्व्हायटीजची लिस्ट आहे. V I P guest list आहे. आई, तुला खूप काम आहेत बघ हे फोल्डर बघण्याचं, यश हसत बोलला. हेमा कॉफीचा ट्रे घेऊन आली. कमाल आहे रे त्या मुलीची, बघ ना एवढ्या कमी वेळात किती फास्ट काम करते. उद्या येते तर व्हेन्यू पण फायनल करतोच आणि आमंत्रणांची लिस्टसुद्धा, अवनी बोलली. अनघा, तू आहेस ना घरी? मनोहररावांनी विचारले. बाबा, मी ऑफिसला जाईन, कारण आजच मला स्वतःची केबिन मिळाली आहे. सगळ्या स्टाफशी, डायरेक्टर्स यांच्याशी ओळख होईल. चालेल ना मी गेली तर? अनघाने विचारले. अरे जा जा, खूप छान. आणि यशला तुझी मदत हवी आहे बेटा, जा तू. सानिया आहे, काही प्रॉब्लेम नाही, मनोहरराव बोलले. अवनी यशकडे बघत होती. आपलं खरंच याच्याशी लग्न झालंय ना? नव्या लग्नाची नवलाई नाही? आपल्याबद्दल कसली ओढ नाही? साधं अजून नवरा बायको प्रेमाचे दोन शब्द बोलतात तो संवादही नाही. काय काय उपमा द्यायची या नात्याला? जर यशला असं कुठल्या मुलीशी बाह्य संबंध ठेवायचे होते तर लग्न कशाला केले? दिवाण घराण्याची शोभेची सून बाहुली म्हणून आणायला? स्वतःचं कुटुंबाप्रती असलेलं कर्तव्य पूर्ण करायला? काय अधिकार आहे त्याला असं एखाद्या मुलीच्या भावनांशी खेळण्याचा? आपल्याला, आपल्या आई वडिलांना गृहीत धरलं गेलं. फक्त पैशाच्या जोरावर केला गेलेला व्यवहार आहे का हा? अनघा विचार करत होती. अनघाच्या मनात प्रश्नांची रांग लागली. एका पाठोपाठ एक प्रश्न उभे राहत होते. कुठल्याही प्रश्नाला ठोस उत्तर मिळत नव्हते. अनघा मनातून पूर्ण कोलमडली. अति दुःखाने तिचे सारखे डोळे भरत होते. खूप कठीण जात होते तिला स्वतःवर नियंत्रण ठेवायला, कारण ती एक सामान्य मुलगी होती. पण उद्या जेवढं जमेल तेवढं सानियाची माहिती गोळा करायची. त्या शोधापायी कुठे बाहेर जावं लागलं तरी चालेल, ड्रायव्हर बरोबर घेऊन जाऊ, दुसरी कार घेऊन जाईल. अनघा विचार करत होती. यश, तिने यशला हाक मारली. काय? उद्या मी दुसऱ्या कारने आली ऑफिसला तर चालेल का? ड्रायव्हरला घेऊन येते, तिने विचारले. हो ये ना, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तसंही मी एक दोन मीटिंगसाठी बाहेर जाईन, कदाचित तेव्हा तुला माझ्यासाठी थांबायला नको. ड्रायव्हर असला की तू सेफ असशील, यश एकदम नॉर्मल बोलला. ओके thanks, अनघा बोलली. एक काम झाले आणि ती सुखावली. ठरल्याप्रमाणे यश आणि अनघा दोघे वेगवेगळ्या कारने ऑफिसला निघाले. एका खोटेपणाला उघडं पाडायला अनघा निघाली होती. या फसवणुकीत कोण किती दोषी आहे ते समजणार होते. पण या मोठ्या प्रश्नाला एकाच व्यक्तीला समोर जायचं होतं आणि तो होता यश. ऑफिसला आल्यावर सगळ्या स्टाफने अनघाला पुन्हा welcome केले. तिची बॅग केबिनपर्यंत घेऊन जायला व ती असेपर्यंत तिच्या दिमतीला एक पिऊन होता. सहाव्या मजल्यावर आल्यावर तिची केबिन पिऊननी उघडून दिली. टापटीप स्वच्छ नीटनेटकी केबिन बघून अनघाला खूप प्रसन्न वाटले. ती खुर्चीवर बसते तोच दारावर टकटक झाली. तिने पाहिलं, दारात यश उभा होता. So are you happy? आवडली का केबिन? यशने विचारले. Yes, very much, and thanks to you too, Anagha बोलली. कमॉन, thanks कशाला, हे तर होणारच होते. ओके, तू कॅरी ऑन कर, मी बाहेर जातोय, दीड एक तासात येईन. कुठलं काम हातात घेऊ सांगा, अनघा त्याच्याकडे बघत बोलली. कुठलं म्हणजे? कुठलंही. तू रेकॉर्ड्स चेक करू शकतेस, अकाउंट्स डिपार्टमेंटमधून फायली मागवू शकतेस, नफा तोटा चेक कर, सेल परचेस डिपार्टमेंट आहेत, एच आर आहे, त्यांच्या सगळ्या फायली मागव. आणि फायनान्स? अनघा लगेच बोलली. यश क्षणभर थांबला. फायनान्स हेड सानिया होती, ती डायरेक्टर होती. ती आज ऑफिसला येणार नाही. तिच्या उपरोक्ष तिच्या फाईल्स देणे बरोबर होते नव्हते? काय कसला विचार करताय? अनघाने विचारले. अ काही नाही. हो ठीक आहे, तू बघू शकतेस. आफ्टर ऑल तू कंपनीची भागीदार आहेस, मालक आहेस आणि तुला तो पूर्ण अधिकार आहे, यश बोलला. तो हे असं बोलू शकला कारण त्याला माहीत नव्हतं सानियाचा फ्रॉड काय आहे तो. Thank you, Anagha बोलली. परत thank you? यशने डोळे मोठे केले. त्या बदल्यात तिने फक्त स्माईल केले. सी यू म्हणून यश निघून गेला. काय आधी बघायचे ती विचार करत होती. तिने पाहिलं तिने पाहिलं पिऊन तिच्या केबिनच्या बाहेर थांबला होता. त्याला तिने आत बोलावले. तुझं नाव सांग आधी. माझं नाव नरेश यादव, तो नम्रपणे बोलला. नरेश, पहिलं माझ्यासाठी कॉफी आण, दुसरं एच आर हेडला एम्प्लॉई रिक्रुटमेंटची फाईल घेऊन यायला सांग, तिने सांगितले. ओके मॅम, आणि पाणी आणू का? नको, माझ्याकडे माझी बॉटल आहे, ती म्हणाली. नरेश निघून गेला. त्या प्रशस्त केबिनमधला ए सीही तितकाच पॉवरफुल होता. तिला खूप निवांत वाटत होते. चेअरला मागे टेकून ती चेअरवर आराम मागे पुढे मागे पुढे करू लागली. क्रमश. सदर कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. कथेला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, थोडे डिस्टर्बन्स आलेत असे मला वाटते, त्यासाठी मनापासून क्षमा मागते. धन्यवाद. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel. Thank you.